नमस्कार मंडळी. आपली मुलं मोठी झाली, शिकली, नोकरीला लागली, इथे अमेरिकेत चांगली स्थिरावली. एक पालक म्हणून अभिमान वाटतोच, पण एक काळजी मात्र मनाच्या कोपऱ्यात कायम घर करून बसलेली असते, ती म्हणजे त्यांच्या लग्नाची. आपल्या मुलांचं संसारात स्थैर्य असावं, त्यांना समजून घेणारा, आपलेपणाने साथ देणारा जोडीदार मिळावा, ही प्रत्येक आईबाबांची भावना असते. पण जर मुलं अमेरिकेत स्थायिक असतील तर अमेरिकेत हे सगळं कसं करणार? आपली मुलं इथल्या संस्कृतीत वाढलेली आहेत, त्यांना इथलं जीवनमान आणि विचारसरणी पटते आणि म्हणूनच त्यांना इथलाच जोडीदार हवा असतो, जो त्यांचं सगळं समजून घेईल. पण या विस्तीर्ण अमेरिकेमध्ये योग्य मराठी जोडीदार शोधणं, त्यांना भेटणं, ओळखणं हे कसं शक्य आहे बरं? नक्कीच शक्य आहे, कारण बृहन महाराष्ट्र मराठी मंडळ आणि MARATHI VISHWA न्यू जर्सी यांच्या संयुक्त विद्यमाने अशा लग्नेच्छुक मुलामुलींसाठी रेशीमगाठी हा एक खास सोहळा आयोजित करण्यात येणार आहे आणि यंदा तो असणार आहे न्यू जर्सीमध्ये. हा सोहळा कधी आहे तर 12 जुलै 2025 रोजी संध्याकाळी 5 ते 10 वेळात हा सोहळा संपन्न होणार आहे. पत्ता असा आहे: Forsgate Country Club, Monroe Township, New Jersey. आणि या सोहळ्यामध्ये काय काय असणार आहे? हलकं फुलकं वातावरण, मजेशीर आईस ब्रेकर्स आणि स्पीड डेटिंग, एकत्र डिनर आणि नृत्याचा आनंद आणि सगळ्यात खास म्हणजे खऱ्या अर्थाने ओळख निर्माण होण्याची संधी. आता पालक म्हणून आपण काय करू शकतो? तर आपण मुलांना एक असा मंच द्यायला हवा जिथे ते कोणाच्याही दबावाशिवाय मोकळेपणाने आणि आपल्या मनाने निर्णय घेऊ शकतील. काय पटतंय ना? कारण एक सुंदर नातं ते फक्त जुळत नाही, ते घडवावं लागतं. या कार्यक्रमाची नोंदणी सुरू आहे. आता ह्या कार्यक्रमासाठी नोंदणी तुम्हाला जर करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तिथे एक गुगल फॉर्म तुम्हाला मिळेल. तो गुगल फॉर्म भरून या कार्यक्रमाची नोंदणी तुम्ही करू शकता. आणि जर तुम्हाला या कार्यक्रमाविषयी अजून काही प्रश्न असतील तर स्क्रीनवर जो मी ईमेल ID दिलेला आहे त्यावर जाऊन तुम्ही ईमेल करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही तुम्हाला तो ईमेल ID नक्की मिळेल. कदाचित याच संध्याकाळी कोणाच्या तरी नवीन आयुष्याची सुरुवात होऊ शकेल. त्यामुळे लवकर जा आणि लवकर नोंदणी करा.
आणि हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना आणि कुटुंबियांना शेअर करायला विसरू नका, कारण रेशीमगाठी म्हणजेच
एका नव्या आयुष्याची प्रेमाने विणलेली सुरुवात. धन्यवाद.